अयोध्येमध्ये राम मंदिरात सोमवारी रामलल्ला विराजमान होतील. देशभरातनं नागरिक अयोध्येमध्ये येत आहेत. नवीन मंदिर कसं असेल याची सर्वांनाच उत्सुकता आहे. चला तर मग जाणून घेऊयात या खास रिपोर्टमधून.
अयोध्येत पाचशे वर्षानंतर रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा. रामलल्लासाठी भव्य दिव्य मंदिर उभं राहणार. नागर शैलीप्रमाणे राम मंदिराची उभारणी होणार. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये भव्य दिव्य राम मंदिराचं लोकार्पण होतंय. पंतप्रधान मोदींच्या हस्ते मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. यानंतर रामाचं भव्य मंदिर पाहण्यासाठी देशभरातून भाविकांची रीघ लागेल. दरम्यान राम मंदिराची उभारणी नागर शैलीप्रमाणे होणार आहे. मंदिराचा नकाशा उत्तर भारतातील नागर शैलीवर आधारित आहे. नागर शैली ही उत्तर भारतातील हिंदू वास्तुकलेच्या तीन शैलींपैकी एक आहे. वास्तुशास्त्रानुसार नागर शैलीतील मंदिरांची ओळख म्हणजे पायथ्यापासून वरच्या भागापर्यंतचे चौकोनी स्वरूप असं असतं. भुवनेश्वरमध्ये असलेलं लिंगराज मंदिर हे नागर शैलीचं उत्कृष्ट उदाहरण आहे. याशिवाय खजुराहोची मंदिरही याच शैलीत बांधलेली आहेत. ओडिशाचं जगप्रसिद्ध कोणार्क मंदिर देखील नागर शैलीत बांधलं गेलंय. रामलल्लाच्या मूर्तीच्या मोहक रूपाचं देशवासियांना दर्शन घडलंय. शिवाय भव्य दिव्य राम मंदिराचीही काही मनमोहक दृश्य समोर आली आहेत. अयोध्येतील राम मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर दुमजली असणार आहे. पहिल्या मजल्यावर रामलल्लाचं मंदिर असून राम दरबार साकारला गेलाय. सोबतच सीता, लक्ष्मण आणि हनुमानाची मूर्ती बसवण्यात आली आहे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी चारी दिशांना चार दरवाजे बनवण्यात आलेत. याशिवाय मंदिरात प्रदर्शन, ध्यान मंदिर, धर्मशाळा, संशोधन केंद्र, कर्मचाऱ्यांसाठी घरं आणि संशोधनासाठी वाचनालय बांधलं जाईल. विशेष म्हणजे मंदिर निर्माणामध्ये लोखंड आणि सिमेंटचा वापर केला जाणार नाहीये. कोरीव दगडांचा वापर करून मंदिर उभं केलं जाईल. पायापासून छतापर्यंत फक्त दगडांचाच वापर केला जाईल. नागर शैलीनुसार उभारलं जाणारं हे राम मंदिर स्थापत्यकलेचं एक उत्कृष्ट उदाहरण ठरेल यात शंका नाही. Bureau report, Saam T V news.